चार कहार, हाँ चार कहार
मोक्षभूमी वाराणसी.
मिल मोरे
15व्या शतकात कबीरदासजींचा जन्म वाराणसीमध्ये झाला. त्यांनी मृत्यूवर केलेलं हे भाष्य. ते म्हणतात, जिस मरने से जग डरे सो मेरा आनंद, कब मरू मैं कब पाऊं पूरन परमानंद.
मोरा अपना बेगाना छूटो.
कबीरदासजी म्हणतात, हे राम नाम रस भीनी, चदरिया झिनी रे झिनी. शरीराला एका वस्त्राची उपमा कबीरदासजींनी दिली. 17व्या शतकात म्हणजे 100 वर्षांनी ANDREAS VESALIUS या एका फ्लेमिश बेल्जियन वैज्ञानिकानं मानवी शरीराला एका वस्त्राची उपमा पुन्हा दिली. ह्युमन ॲनाटॉमीवरचं सगळ्यात पहिलं पुस्तक फॅब्रिका ह्युमानी डी कॉर्पोरिस लिब्रेसेप्टम या त्याच्या पुस्तकानं आधुनिक वैद्यकशास्त्राचा पाया रचला. मानवाच्या शरीराचं महावस्त्र.